विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राज्याचे सहकार मंत्री आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विष्णुकाका, युवकचे अध्यक्ष, या विभागाचे जिल्हा परिषदेचे सदस्य विवेक वळसे पाटील, उपस्थित सगळे संस्थेचे पदाधिकारी, या गावचे सरपंच आणि सगळे ग्रामस्थ मंडळी. खरं म्हणजे नितीनरावांचं भाषण मी ऐकत होतो आणि प्रत्येक वेळेस बोलताना साहेब ते लाभार्थी लाभार्थी लाभार्थी. या गावामध्ये मी खरं म्हणजे पहिल्यांदा साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्टेजवर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्टेजवर पहिल्यांदा आहे आणि पहिल्यांदा बोलतोय. कारण या गावामध्ये ज्या ज्या वेळेस मी आलो त्यावेळेस शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून या गावामध्ये मी भाषणं केली, सुखदुःखामध्ये सहभागी झालो. परंतु आज नितीनरावांचं भाषण ऐकत असताना लाभार्थी हा शब्द माझ्या डोक्यामध्ये साहेब बसला. मी भाषण करताना सुद्धा असंच बोलायचं की साहेबांच्या बरोबरची लोक लाभार्थी आहेत, मग काय कोण कारखान्यात आहे, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे. परंतु नितीनराव, लाभार्थी फक्त बसलेले इथं असलेले नाही, जे उमेदवार म्हणून समोर उभे आहेत, जे स्वतःला भावी म्हणून घेतात, ते पहिल्यांदा लाभार्थी आहेत असं म्हटलं तर आज या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की लाभार्थी म्हणजे काय, मला शिवाजीराव आढळराव पाटलांनी पार्टीचा अध्यक्ष केलं, मला शिवाजीराव आढळराव पाटलांनी पंचायत समितीचं तिकीट दिलं, मी निवडून आलो, मी शिवाजी आढळराव पाटलांचा लाभार्थी. मग साहेबांनी ज्याला कारखान्याचा संचालक बिनविरोध 2 वेळा केलं, ज्याला जर्मन केलं, ज्याला मार्केट कमिटीवर सभापती केलं, तो साहेबांचा लाभार्थी नाही, मग तो लाभार्थीच.
आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
आणि त्याच्यामुळं निष्ठा वगैरे यापेक्षा आता मी जर साहेब आढळराव पाटलांना सोडून बाजूला राहिलो असतो तर मी गद्दार झालो असतो 100%, कारण माझ्यावर उपकार आढळराव पाटलांचे. परंतु ज्या ठिकाणी आढळराव पाटलांनी मला पदं दिली, समाजामध्ये मान सन्मान दिला, त्यांच्याबरोबर राहणं माझं कर्तव्य. मग साहेबांनी ज्याला गावच्या सरपंच पदापासून लोकसभेच्या तिकिटापर्यंत नेऊन पाठवलं, त्याची निष्ठा ही माझ्या माहितीप्रमाणे साहेबांशी पाहिजे होती. मग खऱ्या अर्थानं निष्ठावान कोण असेल तर साहेबांच्या बरोबर राहिलेला प्रत्येक कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्याने नितीननी सांगितल्याप्रमाणे गावच्या विकासामध्ये मग रस्ता असेल, पाणी असेल, या सगळ्या बाबतीमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठरवून साहेबांच्या माध्यमामधून ज्या कार्यकर्त्याने कोट्यवधी रुपयाची कामं या गावामध्ये आणली तो खऱ्या अर्थाने निष्ठावान कार्यकर्ता असं मी त्या ठिकाणी समजतो. आज वाचत असताना तुमच्या गावामध्ये आकडा आहे 46 कोटी 10 लाख रुपये. म्हणजे एका गावामध्ये ज्यावेळेस एखादा माणूस 46 करोड रुपयाची कामं करतो तो फक्त या तालुक्याचा आमदार जर असेल तर एवढी कामं करू शकत नाही. आपण दिलेलं प्रत्येक मतदान हे तालुक्याच्या आमदाराला नसते नाही, तर तालुक्याच्या आमदाराला नसून विधानसभेमध्ये ज्या माणसाचा पाच क्रमांकाच्या आत क्रमांक आहे, जो तुम्ही मतदान करता तो माणूस ज्यावेळेस राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून जातो, म्हणून प्रत्येक गावामध्ये 40, 50, 20, 25 कोटी रुपयाची कामं आणण्याची ताकद त्या कॅबिनेट मंत्र्यामध्ये असते आणि म्हणून एवढी प्रत्येक मोठी कामं या गावामध्ये या ठिकाणी झालेली आहेत. खरं म्हणजे या गावामध्ये मी ज्या ज्या वेळेस आलो त्यावेळेस सुखदुःखाबरोबर विकास कामासाठी सुद्धा आलो, परंतु साहेब मला वाटत नाही की या शिंगवे गावामध्ये तुम्ही आणि शिवाजीराव आढळराव पाटील सोडून, म्हणजे विवेक वळसे पाटलांनी पैसे आणले, मी 2 रुपये आणले तर तुम्हीच दिले, परंतु तुम्ही दोघं सोडून एक रुपयाचा सुद्धा फंड कुणी आणलाय असं मला तरी वाटत नाही की आणलाय कुणी.
500 रुपयाची पावती नाही फाडली अजून तर.
म्हणजे 500 रुपयाची पावती जाऊ द्या, पण 1 रुपयाचा फंड सुद्धा त्या ठिकाणी कुणी आणला नाही. आपण सांगण्याचा उद्देश असा आहे की एखादी माणसं येतात, भावनेचं राजकारण करतात आणि भावनेच्या राजकारणापायी आम्ही निष्ठावान आहोत, आम्ही भावनिक आहोत, अशी खोटी निरेटिव्ह सेटिंग त्या ठिकाणी करतात आणि आपली मतं घ्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. खरं म्हणजे 35 वर्ष जो माणूस या तालुक्याचा आमदार, राज्याचा मंत्री, मी वळतीमध्ये सहज बोललो आणि ते खरं आहे की असं म्हणतात की ज्या ज्या वेळेस भारतावर संकट निर्माण झालं त्यावेळेस त्या महाराष्ट्रातला माणूस हिमालयाप्रमाणे त्या संकटाला त्या ठिकाणी सामोरा गेला. यशवंतराव चव्हाणांचं उदाहरण संरक्षण मंत्री असताना त्या ठिकाणी दिलं गेलं. मला वाटतं तेच काम या राज्यामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटलांचं राहिलं. तुम्हाला आठवत असेल आपल्या परिसरामध्ये सुद्धा ऊर्जा मंत्री ज्यावेळेस लाईटीची 10-12 वर्षापूर्वी खूप वानवा होती, आपण शेतामध्ये गेलं की पाठीमागं लाईट जायची, लाईटचा लपंडाव, लाईटचा लपंडाव त्या ठिकाणी असायचा. संपूर्ण राज्यामध्ये मोर्चे निघत होते. आपण सुद्धा आंबेगाव तालुक्यामध्ये वीज मंडळावर थिएटर जवळ 4-5 मोर्चे त्यावेळेस काढले. राज्यामध्ये अंधार पडायला सुरुवात झाली, अशांतता निर्माण व्हायला झाली. ऊर्जा मंत्रीपद द्यायचं कोणाकडं, कोण हा प्रश्न सक्षमपणे सांभाळेल हा प्रश्न संपूर्ण राज्याला पडला. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साहेब राज्याचे ऊर्जा मंत्री झाले आणि ऊर्जा मंत्री झाल्यानंतर वर्षा 2 वर्षामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं ऊर्जा मंत्री पदाचं काम साहेबांनी केलं आणि या महाराष्ट्रामधला अंधार दूर त्या ठिकाणी केला.
आमदार दिलीपराव वळसे पाटील
दुसरा प्रश्न साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रमाणे हाताळलं, दुसरं खातं चांगल्या प्रमाणे हाताळलं. तुम्हाला आठवत असेल, 2.5-3 वर्षापूर्वी गृहमंत्रीपद जो माणूस झाला त्या माणसाला काही ना काहीतरी अडचण निर्माण व्हायची. गृहमंत्रीपद घ्यायचं कुणी, कोणी तयार होत नव्हतं. सगळ्या मंडळींनी ठरवलं की आता गृहमंत्रीपद अडचणीत आहे, खातं अडचणीत आहे, कोणाला उभं केलं पाहिजे, तर नामदार साहेबांना त्या ठिकाणी गृहमंत्रीपद केलं. आणि जोपर्यंत साहेब गृहमंत्री होते, गृहमंत्री पदावर कुणी सुद्धा ताशेरे त्या ठिकाणी ओढले नाही. यशस्वीपणे गृहमंत्री पद हाताळणारा माणूस जर कोण असेल तर नामदार वळसे पाटील आहे. तर जे खातं अडचणीत असेल, राज्याला ज्याची गरज असेल, ते खातं नामदार साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळलं. खरं मी त्या दिवशी बोलत असताना साहेब बोललो, मला काही कार्यकर्ते म्हटले का तुझं ना जास्तच होतंय, परंतु काळाच्या पोटामध्ये काय असतं हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. आज प्रत्येक कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारलं तर त्याला असं वाटेल की अजितदादा सुद्धा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. माझी सुद्धा भूमिका तीच आहे, परंतु माझं मन मला अजूनही सांगतं की राज्यामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल ते तुम्ही आणि मी सांगू शकत नाही. परंतु राज्यामध्ये अशी जर अराजकतेची परिस्थिती निर्माण झाली आणि मला वैयक्तिक असं वाटतंय की त्यावेळेस जर प्रश्न निर्माण झाला का आता ही सगळी चांगली परिस्थिती कोण हाताळू शकेल, तर मला असं वाटतं की सगळी परत एकदा निर्णय घेतील. जसं राज्याचा ऊर्जा मंत्री साहेबांना केलं, जसं राज्याचा गृहमंत्री साहेबांना केलं, तसं या राज्याचा मुख्यमंत्री नामदार वळसे पाटलांना करायला सगळे तयार होतील, ही माझी वैयक्तिक भूमिका आहे.
दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
कारण परिस्थिती तशी तुम्ही राज्यामध्ये साहेब आपण कितीही नाही म्हटलं तर लोकांच्या हातामध्ये वृत्तपत्र असते, लोकांच्या डोळ्यासमोर मोबाईल असतो, लोकांना टीव्ही आहे आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये काय परिस्थिती चालली हे आम्ही सांगण्यापेक्षा लोकांच्या ध्यानात त्याच्यामध्ये आलेलं असतं. आणि ज्यावेळेस आपण अशा माणसाला मतदान करणार आहोत की तो माणसं त्या माणसाला मतदान केलं तर तो आमदार होणार नाही, तर तो माणूस या राज्याचा 5 क्रमांकामध्ये असणारा कॅबिनेट मंत्री होणार आहे, हे आपण सगळ्या मंडळी त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. दुसरं एक मी तुम्ही शिंगवेकर मंडळींना विनंती करणार आहे. खरं म्हणजे आम्ही ज्या परिसरात राहतो ती 7-8 गावं दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये, लोणी, धामणी, वडगाव पीर, मांदळवाडी, गेले अनेक वर्ष पाण्यासाठी आम्ही संघर्ष केला. आणि आता ज्यावेळेस आम्ही शिवाजीराव आढळराव पाटलांबरोबर साहेब राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, भीमाशंकरला साहेबांबरोबर आम्ही गेलो आणि साहेबांनी एक प्रेझेंटेशन दाखवलं 5 पाणी पुरवठा योजनेचं. मला असं वाटायचं की आता ही आम्हाला पाण्याची योजना होऊ शकत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस साहेबांच्या बरोबर, दादांच्या बरोबर मंत्रालयामध्ये मी या बैठकीसाठी गेलो पाण्याच्या, त्या त्यावेळेस अधिकाऱ्यांचं एकच रडगाणं असायचं की तुम्हाला पाणी नाहीये, पाण्याच्या वाटपामध्ये तुम्हाला पाणी मिळू शकत नाही.
पण त्या दिवशी मी पाहिलं, मध्यंतरी पेपरला सुद्धा तुम्ही बातमी वाचली असेल की कुकडी प्रकल्पामध्ये म्हाळसाकांत योजनेचा समावेश त्या ठिकाणी केलाय, कळमजाई प्रकल्पाचा समावेश त्या ठिकाणी केलाय. म्हणजे एकंदर पाण्याचं वाटप आपला जो हिस्सा असतो त्या हिस्स्याचा वाटप आपल्याला झालेला आम्हा मंडळींना त्या ठिकाणी ते पाणी वाटप होणार आहे. मला खात्री आहे तुम्ही सगळे आमचे बांधव आहात. तुम्ही जर पाहिलं तर दोन्ही बाजूला नद्या आहेत, तुमच्याकडे ऊस बागायती पीक आहे, पण आजही अशी परिस्थिती आहे जर पाऊस अजून एकदा दोन एखादे दोन पडले नाही तर 2 ते 3 महिन्यामध्ये आमच्या 7-8 गावामध्ये पाण्याचा टँकर लागेल. माझी तुम्हाला सगळ्या मंडळींना विनंती यासाठी आहे की साहेबांनी आता सगळ्या योजना, सगळ्या पाण्याच्या योजना पूर्णत्वाला न्यायचं चालवलेलं आहे. आमच्याकडे 4-5 योजना आहेत, 100-125 कोटी रुपये खर्च आहे. ज्यावेळेस साहेब या तालुक्याचे पुन्हा एकदा आमदार होतील आणि पुन्हा एकदा तुम्हाला माहिती आहे तुम्ही मतदान केलं आणि साहेब आमदार झाले का असं मंत्रिमंडळ नाही किंवा असं सरकार नाही की ज्या सरकारमध्ये तुम्ही दिले केलेल्या मतदानाला मंत्रीपद त्या ठिकाणी मिळणार नाही, कारण ताकद तेवढी साहेबांची आहे. आणि ज्यावेळेस राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून साहेब होतील त्यावेळेस निश्चित प्रकारे आमच्या म्हाळसाकांत योजनेला 100-125 कोटी रुपये मिळतील आणि ज्या सुखामध्ये समाधानामध्ये तुम्ही नांदताय त्या सुखात आणि समाधानामध्ये आम्ही सुद्धा नांदणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्या मंडळींना विनंती करणार आहे की भावनेचं राजकारण जी माणसं करतात त्यांच्या पाठीमागे उभं राहू नका. जो माणूस रात्रंदिवस गेले 35 वर्ष रात्रीचा दिवस करतोय आणि आपल्या सगळ्या मंडळींची कामं अत्यंत सोप्रमे आणि प्रभावीपणे करतोय. आपल्या तालुक्याचं आंबेगाव हे नाव काढलं की वळसे पाटलांचं नाव येतं, आंबेगाव म्हटलं की लोक म्हणतात 100% कॅबिनेट मंत्र्याचं गाव. अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, कारण तुम्हाला जसं पाणी आहे तसं आम्हाला सुद्धा पाणी त्या ठिकाणी मिळावं अशी आमच्या सगळ्या लोकांची अपेक्षा आहे. शिंगवेकर मंडळी नेहमी साहेबांच्या पाठीमागे राहिलेले आहेत. इथून पुढच्याही काळामध्ये निश्चित प्रकारे एका कार्यक्षम नेतृत्वाच्या पाठीमागे तुम्ही उभे राहाल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.